मंत्री, मला वाटायचं ते काय खातं बुवा एवढं किरकोळ. मी अनेक ठिकाणी बोललो सुद्धा, मला एवढं किरकोळ खातं दिलंय, पण मी आता पाहिलंय का त्याच्या एवढं दुसरं मोठं खातच नाही. कारण अन्न औषध, आज अन्न कमी लागत आणि औषध जास्त लागत. म्हणून मी एक स्लोगन तयार केलंय, अन्न औषध म्हणून खा, अन्न औषध म्हणून खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावं लागेल. आज तेच आहे, एकच वेळा खायचं, दुपारून काय तर म्हणे डाएट दिले आणि गोळ्यांना नाही डाएट का चारही वेळा बरोबर. म्हणजे अन्नाऐवजी आपण गोळ्या खातो आणि ते काम करायची मला जी संधी मिळालेली आहे, निश्चित त्याच्यात तुम्हाला बदल केलेला आहे. आता सांगायला माझा वेळ नाही, पण पनीर लय लोकांनी सोडून दिलंय का जेणेकरून शेतकऱ्याची चार आठाणे वाढतील दुधावाल्याची. कारण पनीर भेसळ, तेल भेसळ, अमुक भेसळ, तमुक भेसळ, कुंकू भेसळ, अष्टगंध भेसळ, बुका भेसळ, टोटल याच्यात भेसळ आहे. मग ती रोखण्यासाठीचं काम जर मला माझ्या हाताने करायला संधी मिळत असेल तर त्याच्या एवढं पुण्याचं काम मागून सुद्धा मिळणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून त्याचं सोनं करायचं काम मी या ठिकाणी करेल अशी खात्री देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.